डॉन भाई, आज काय करू राहिले? सीधं बसा ना.
जाधव, माझी फिरोजशी मीटिंग ठेव.
काय झालं सूर्याभाई? मला सांगा तुम्ही, मी त्याची चड्डीच पळून आणतो.
पॅन्ट कशाला पळून आणतोस? त्याचा एक बूट पळून आण. माझ्या पायात एक बूट नाहीये.
काहून, काय झालं सूर्याभाई? मला सांगा तुम्ही, मी त्याचा एक बूटच पळून आणतो.
मी त्याला फक्त बकऱ्या वळायची परमिशन दिली होती, तो त्याचं दूध काढून विकायला लागलाय.
बर सूर्याभाई, मी त्याला आत्ताच फोन लावतो.
अय मरसून ना, फोन कुठे आहे?
फिरोज, तुला सूर्याभाईने बोलवलं आहे, ये लवकर.
जाधव, विमान तर काय दिसू नाही राहिलं. फिरोज कुठून येतोय मग?
काय मालूम आता, बैलगाडीने येतो का गदगाड्यावर बसून येतो का विमानात येतो. सूर्याभाई, ह्यो तो इकडून आला फिरोज.
येऊ दे, बघतो त्याला.
सूर्यानं कशाने बोलवलं का नको दर्शन पाहतो तिथं जाऊन तिची आता. कशा बोलवलं सूर्या? पाय बकऱ्या चरवला तिथं लोका शेतात गेलं तर मला शिव्या खावं लागतील.
बैस खाली, मला तुझ्याशी काय बोलायचं आहे महत्वाचं.
बर, बोल लवकर मग.
फिरोज, सीधा बैस, नाही तर होईन तो आपलं ऑपरेशन.
नाही होत. सांग, काय महत्वाचं काम आहे तर लवकर.
जाधव, मला कशासाठी बोलवलं होतं?
सूर्याभाई, तुमच्या ध्यानात राहत नाही का?
हा, ध्यानात आलं. फिरोज, मी तुला फक्त बकऱ्या वळायचं परमिशन दिलं होतं, तू त्याचं दूध काढून विकायला लागलाय.
मला काही नफा नको काय, म्हणून मी दूध विकायला लागलो.
तू माझी दुधाची फॅक्टरी बंद करण्याचा प्रयत्न करतायत, पण मी ती बंद पडू देणार नाही.
मी तुझी फॅक्टरी बंद पाडल्याशिवाय राहणारच नाही. नावाचा फिरोज नाही मग मी.
डॉन भाई, मग आपल्या पोटाची तब्येत थोडीशी बिघडली आहे, मी जाऊन येतो.
तुला म्हणलं होतं कमी खाय म्हणून, आता फजिती झाली का नाही?
हे जरा बंधू.
काय मी संडास बंद करसून अर हुकलं गड्या. तू काय मी फॅक्टरी बंद करसून? मी गाय घेईन, म्हशी घेईन, बकऱ्या घेईन, अजून दूध काढीन आणि तिच्यातून दूध डबल तिच्यात ट्रान्सलेट करीन.
तू काही का दूध काढ का तिचं शेण काढ, मला काही घेणं देणं नाही. मी बकऱ्या वळून दूध काढीन, मी ते दूध काढणं सोडणार नाही अजिबात.
फिरोज, माझ्या संगे पंगा नको घेऊ, पंगा मागात पडेन.
मला पंगा घ्यायची जास्त आवड आहे. जर तुझ्यात हिंमत असेल तर मग दूध बंद करून दाखव.
तो कधीपासून दूध निघायला लागला?
मावाने बकऱ्याचा.
हा, असं मान काही.
मला काही बंद करायचं काम नाही, ते ऑटोमॅटिक बंद होईल. तू फक्त पाय.
कसं करतो तू दूध बंद? बकऱ्या तर माझ्याजवळ आहे, कुठे चरू राहिले हे पण तुला माहित नाही. कसं करतो आता बंद?
म्या तुले ज्या बकऱ्या दिल्या होत्या त्या सगळ्या बकऱ्या गाभण आहे आणि 2-3 दिवसात त्या बकऱ्यांचं दूध निघणं बंद होऊन जाईल.
ते जाऊ दे, पण त्यात जे चार पाच बोकडे होते त्याचं काय करशील मग तू?
तू का दूध काढणार आहे का त्याचं?
दूध काढणार नाही, पण विकून त्याचे पैसे कमी होईल.
तू ते बोकडे विकू शकत नाही. ते बोकडे म्हातारे व्हायले आणि त्याचा वास सुटेले. वास सुटेल बोकडे कोणी घेत नसतं.
हा, घेतले नाही, मी काही करील, त्याच्या लेंड्या काढील, काही करीन, विकीन ते, पण पैसे कमी होईल म्हणजे कमी होईल.
बघतोच मी कसे कमवतो ते.